पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडेंची लेक आणि राजकीय वारसदार, भाजपच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नेत्या. सध्या देशाच्या राजकारणात उठबस असलेल्या पंकजांची राजकीय लॉन्चिंग गोपीनाथ मुंडेंनीच केली. परळी विधानसभेतून पंकजा पहिल्यांदा आमदार झाल्या. गोपीनाथ मुंडेंच्या अकाली निधनानं त्यांच्यावर मोठा आघात झाला. त्यातून स्वतःला सावरत पंकजा मुंडेंनी समाजाचं नेतृत्व केलं. महाराष्ट्रभर संघर्ष यात्रा काढत त्यांनी 2014 साली राज्यातील भाजपाच्या विजयात मोठा वाटा उचलला. भाजपची सत्ता आली, पंकजा मुंडेंची कॅबिनेटमध्ये वर्णी लागली. मात्र 5 वर्षानंतर धनंजय मुंडेंनी त्यांच्या विजयाला ब्रेक लावला. त्यानंतर सुरू झाला पंकजा मुंडेंचा राजकीय संघर्ष. 2014 साली विधानसभेला पराभूत झालेल्या धनंजय मुंडेंना विधान परिषदेवर पाठवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं विरोधी पक्षनेता केला. 2019ला पंकजा मुंडे पराभूत झाल्यानं त्यांचं पक्ष पुनर्वसन करेल अशी चर्चा होती. मात्र विधान परिषद, राज्यसभेच्या निवडणुका झाल्या, पंकजा मुंडेंचं नाव चर्चेत यायचं पण संधी मिळत नव्हती. भागवत कराड या वंजारा समाजातील नेत्याला राज्यसभेवर घेत भाजपनं केंद्रीय मंत्री केलं, पण पंकजा मुंडेंचं पुनर्वसन केलं नाही. देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणाचा तो भाग असल्याचं बोललं गेलं. दुसरीकडे प्रीतम मुंडे लोकसभेचं प्रतिनिधित्व करत होत्या. महाराष्ट्रात राजकीय उलथापालथ झाली, पण पंकजा मुंडे यापासून दूर होत्या, त्यांना दूर ठेवण्यात आलं होतं. बऱ्याच काळानंतर लोकसभा निवडणुकीत पक्षानं त्यांना संधी दिली. मात्र मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा त्यांना फटका बसला. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. त्यांच्या पराभवानंतर मुंडे समर्थकांमध्ये कमालीची अस्वस्थता पाहायला मिळाली. त्यातूनच काहींनी आत्महत्या केल्याचं समोर आलं. राज्यात सध्या OBC विरुद्ध मराठा असा संघर्ष सुरू आहे. त्यामुळे OBC नेता असलेल्या पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घ्या असा एक मतप्रवाह भाजपच्या राज्यातील नेत्यांमध्ये आहे. दिल्लीत झालेल्या बैठकीत राज्यातील काही वरिष्ठ नेत्यांनी त्यांना राज्यसभेवर घेण्याची विनंती केंद्रीय नेतृत्वाला केल्याची माहिती आहे. लोकसभेतील पराभवानंतर भाजपकडून त्यांच्या कारणांचा धांडोळा घेण्यात आला. राज्यातील प्रमुख नेत्यांची यावेळी उपस्थिती होती. गेल्या काही दिवसात अनेक बैठकांना डावललं गेलेल्या पंकजांनाही या बैठकीला बोलवण्यात आलं होतं. हे पंकजा मुंडेंसाठी सकारात्मक संकेत मानले जातात. विधानसभा तोंडावर आली आहे. महाराष्ट्रात भाजपच्या विरोधात लाट आहे. अशात एक OBC नेत्या, आश्वासक तरुण चेहरा म्हणून पंकजा मुंडेंना संधी मिळू शकते. ते भाजपसाठी बेरजेचं गणित ठरेल असं राजकीय विश्लेषक बोलतात. आता भाजप काय करणार? पंकजा मुंडेंना राज्यसभेची संधी मिळणार की विधानसभेसाठी फ्री हँड दिला जाणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.